तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आज मला एका विषयावर बोलायचं आहे. तर भावांनो, वाईट कमेंट करणारे भावांनो, जास्त करून तर आपण कमेंट करतोय ते कोणत्या व्हिडिओवर करतोय ते तरी लक्ष देत जा. मी आज सकाळी मंदिर परिसराचा व्हिडिओ टाकला होता. म्हटलं भाग्य लागतं सकाळी सकाळी दर्शन करायला. तर सर्व भावांनी सर्व भावांनी लय मस्त कमेंट केल्या होत्या. आणि एका भावाने ओम साईराम ज साईनाथ की जय असे कमेंट खूप सारे तेच कमेंट होत्या. पण एकाच भावाची कमेंट अशी होती त्या मंदिर परिसरातल्या व्हिडिओवर की बंद कर तुझा ह्यो तमाशा. तर त्या भावाला मला सांगायचं आहे, भावा तुला जर बा देवाचं मंदिर जर तमाशा दिसत असलं तर तुझी कितीक तुझी बुद्धी कितीक मोठी म्हणावं लागेल. विचार कर, तुला बोलाव काय. तू देवावर जर बोलतं बंद कर तमाशा. अरे का उठलं की आला व्हिडिओ की ठोकली कमेंट, का बघायच्या आधीच कमेंट ठोकतात हे कळत नाही. मला तर वाटतं बघायच्या आधीच कमेंट ठोकतात. नाही तर तू ह्यो मानव जातीमधला असशीनच नसशील, नाही तर मानवच नसशील. मानव असतास तर नीट बघितलं असतंस नेमकं काय आहे तर, आणि कमेंट केली असतीस. का उगाच बोलायचं म्हणून बोलायचं? निव्वळ म्हणजे एखाद्या असं एखादा म्हणजे बुद्धीच नाही, बुद्धी भ्रष्टच आहे असं नाही ना वागायचं बिलकुलच. देवा धर्माचं जर कळा ना तुम्हाला बोलताना आपण काय बोलायला लागलोत म्हणून, तुम्हाला असे सवय लागल्यात. तुम्ही जर व्हिडिओ बघायच्या अगोदरच कमेंट वाईट करून टाकायला लागलात तर काय बोला पुढचं, बोलायला उरलं काय? जाऊ द्या. प्रत्येक तसं तर वाईट कमेंट तर मी प्रत्येक सोशल मीडियावर जेवढे काम करतात का तेवढ्यांना बघितल्यात मी वाईट कमेंट करतात लोक. देवाला लोक नाव ठेवतात तर माणसांना तर करतेनच, विषय तो नाही. पण व्हिडिओ काय मी म्हणते, व्हिडिओ काय आहे, तुम्ही वाईट कमेंट करा ना, अर्धे अर्धे कपडे घालत्यात त्यांना करा, पण कुठं करायची, कुठलं सुटलं कुठं वाईटच कमेंट करायची. जरा माणसासारखं वागा, माणसासारखं, जनावरासारखं नका वागू. आणि ही मोठी बहीण लहानी बहीण म्हणून ऐकून घ्या, राग नका म्हणू. Okay, bye.